माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागाच्या पलंगावर विसावलेले होते. तेव्हा लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे परमेश्वरा, आज माझ्या मनात एक शंका निर्माण होत आहे. माझ्या या शंकेचे निराकरण फक्त तुम्हीच करू शकता. भगवान विष्णू म्हणतात, अरे प्रिय, तुझ्या मनात जी काही शंका असेल ती न डगमगता मला विचार. मी तुझ्या सर्व शंकांचे निरसन करीन. हे देवा, कोणत्या शापामुळे स्त्रियांना मासिक पाळीच्या वेदना सहन कराव्या लागतात? माझा दुसरा प्रश्न असा आहे की प्रभू, मासिक पाळीत असलेल्या स्त्रीने कोणती कृती, कामे करू नयेत ज्यामुळे तिला अपराधी वाटेल? भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, आज तू मानवजातीच्या कल्याणासाठी खूप खूप चांगले प्रश्न विचारला आहे. तुमच्या या सर्व प्रश्नाचे उत्तर देव शर्मा यांच्या प्राचीन कथेतून मिळेल. ही महान कथा ऐकल्याने सर्व पापाचा नाश होतो. कोणीही पती पत्नी हे कथा लक्षपूर्वक ऐकू शकतात, त्यांना सौभाग्य प्राप्त होते. म्हणून ही देवी तुम्ही कथा लक्षपूर्वक ऐका. देवी लक्ष्मी म्हणते, हे देवा, शर्मा कोण होते? त्याचे आचरण आणि विचार काय होते? मला ही कथा नक्कीच ऐकायची आहे. कृपया ही कथा मला सांगा. मी ते नक्कीच लक्षपूर्वक ऐकीन. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, प्राचीन काळाची गोष्ट आहे. मध्य प्रदेशात एक अतिशय सुंदर नगर होते. त्या नगरात देव शर्मा नावाचा ब्राह्मण राहत होते. देव शर्मा यांना सर्व धर्मग्रंथ, वेदांचे ज्ञान होते. तो अत्यंत हुशार, प्रतिभावना आणि धार्मिक कार्य करण्यात सदैव तयार असे. सर्व जातीचे लोक त्यांना खूप मान देत असत. तो रोज यज्ञ, दान आणि सकाळची पूजा करत असे. त्याला प्राण, पुत्र, मित्र, नातेवाईक, संपत्ती यांचे आशीर्वाद मिळाले. देव शर्मा यांच्या पत्नीचे नाव भगना होते. ती एक महान चारित्र्यवान स्त्री होती, सद्गुणी होती. मग एका दिवशी देव शर्मा यांनी त्यांच्या घरी सत्यनारायणाची पूजा आयोजित केली आणि सर्व ब्राह्मण वैयक्तिकरित्या आमंत्रित केले. त्यांनी तेथे राहणाऱ्या सर्व लोकांना पूजा आणि भोजनासाठी बोलावले. त्यानंतर पूजेच्या दिवशी सर्व ब्राह्मण त्यांच्या घरी आले. देव शर्मा यांनी सर्व ब्राह्मणांची विधिपूर्वक पूजा करून त्यांचा सन्मान केला. मग त्याने सर्व ब्राह्मणांना घरात बोलावून सुंदर आसनावर बसवले आणि मिठाई दिली. ब्राह्मणांना भोजन दिल्यावर त्यांनी भगवंताचे स्मरण केले आणि सर्वांना वस्त्र इत्यादी दान करून निरोप दिला. त्या सर्व ब्राह्मणांनी देव शर्माला आशीर्वाद दिला आणि तेथून निघून गेले. त्यानंतर त्यांनी आपले कुटुंब आणि मित्र अनेक दिवस भुकेलेल्या लोकांना जेवण दिले. अशा रीतीने सगळ्यांना जेवण करून पूजा आटपून जेव्हा ब्राह्मण आपल्या घराच्या दारासमोर उभा राहिला तेव्हा त्याला एक कुत्री दिसली आणि एक बैल आपल्या घरासमोर बोलत आहेत. जेव्हा त्या ब्राह्मणाने कुत्री आणि बैलाची संपूर्ण कहाणी ऐकली तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटले. ते कुत्री आणि बैल त्याचे आई वडील होते, जे मागील जन्माच्या पापामुळे या जन्मात कुत्री आणि बैल बनले होते. मग तो ब्राह्मण मनात विचार करू लागला, हे दोघे खरे तर माझे आई वडील आहेत, जे प्राण्यांच्या रूपात माझ्या घरी आले आहेत. या दोघांना कोणत्या कारणास्तव अशा सजीवाचे शरीर मिळाले? आता त्यांच्या उद्धारासाठी मी काय करू? असा विचार करून ब्राह्मणाला रात्रभर झोप लागली नाही आणि तो रात्रभर देवाचा विचार करू लागला. त्याने स्वतःच्या पालकांचा विचार केला आणि मग त्याला
आठवले की मोक्षाचा उपाय फक्त वशिष्ठ ऋषीच सांगू शकतात. म्हणूनच सकाळ होताच देवशर्मा स्नान इत्यादी कामे उरकून वशिष्ठांच्या आश्रमात पोहोचले. आश्रमात येताच वशिष्ठ ऋषींनी देवशर्मा यांचे स्वागत केले. वशिष्ठ ऋषी म्हणू लागले, हे श्रेष्ठ ब्राह्मण, तू आज आमच्या आश्रमात का आला आहेस? तू उदास दिसतोयस. तुझ्या दुःखाचे कारण काय मला सांग. देवशर्मा म्हणतात, मुनीश्वर, मी तुम्हाला नमस्कार करतो. तुमच्या दर्शनाने आज माझा जन्म सफल धन्य झाला आहे. हे मुनीश्वर, आज मी तुमच्याकडे शंका घेऊन आलो आहे. कृपया फक्त तुम्हीच मला या दुःखातून बाहेर काढू शकता. मी अत्यंत दुःखी आणि अशक्त झालो आहे. वशिष्ठजी म्हणतात, ब्राह्मण, दुःखी होऊ नकोस. तुझ्या मनात कोणतीही शंका असेल तरी न डगमगता विचार. मी तुमच्या शंकेचे नक्कीच निरसन करील. मग देवशर्मा म्हणतात, मुनीश्वर, काल माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती. अनेक ब्राह्मण आणि भुकेल्या लोकांना मी अन्न दिले. विधिवत पद्धतीने देवाची पूजा केली. तेवढे एक कुत्री आणि बैल माझ्या दारात आला. दोन्हीही माझ्या घरासमोर उभे राहून बोलत होते. सर्वप्रथम कुत्री बैलाला असे म्हणू लागली, हे परमेश्वरा, आज घडलेली घटना ऐक. आपण मुलाच्या घरी ब्राह्मणाच्या जेवणासाठी ठेवलेले दूध, त्या दुधाच्या भांड्यात एका सापाने तोंड घातले होते आणि त्यामुळे विष निर्माण झाले होते. ते पाहून मला खूप काळजी वाटू लागली. त्या दुधापासून या पूजेसाठी अन्न तयार होणार होते. ते दूध सगळ्यांनी खाल्ले असते तर ते मेले असते. म्हणूनच मी त्या भांड्यातील सर्व दूध प्यायले. जेव्हा सुनेची नजर माझ्यावर पडली तेव्हा तिने मला बेदम मारहाण केली. त्यामुळे माझ्या शरीराला असह्य वेदना झाल्या. मला खूप वेदना होत आहेत म्हणून मी दुःखी आहे. मला हे दुःख सहन होत नाही. कुत्र्याचे बोलणे ऐकून बैल खूप दुःखी झाला आणि आपली कहाणी सांगू लागला. आता मी तुला माझ्या दुःखाचे कारण सांगतो. मागील जन्मी या ब्राह्मणाचे मी बाप होतो. आज या ब्राह्मणाने सर्व लोकांना जेवण दिले, पण त्याने माझ्यासमोर गवतही ठेवले नाही आणि मला प्यायला पाणीही दिले नाही. या कारणामुळे मी खूप दुःखी झालो आहे. मग देवशर्मा म्हणू लागले, माझे आई वडील असे कुत्री आणि बैलासारखे बोलताना पाहून मला खूप वाईट वाटले. मला रात्रभर या विचाराने झोप येत नव्हती. मला प्रत्येक क्षणी काळजी वाटत होती की मी कधीही कोणतेही पाप केले नाही. नेहमी धार्मिक कार्य केले. माझे आई वडिलांना असा त्रास सहन करावा लागतो. म्हणूनच मी आज तुमच्याकडे आलो आहे. कृपया तुमच्या योग्य सामर्थ्याने उत्तर शोधा आणि मला सांगा की माझ्या आई वडिलांची अशी दुर्दशा का झाली आहे आणि त्याच्या उद्धारासाठी मी कोणती कृती करावी? तेव्हा गुरु ध्यान करून त्या ब्राह्मणाला आई वडिलांचे मागील जन्माचे कर्म पाहतात आणि देवशर्माला म्हणू लागतात, हे ब्राह्मण, तुमच्या आई वडिलांनी त्यांच्या मागील जन्मात एक गंभीर पाप केले आहे. त्या पापामुळे त्याची आज अशी अवस्था झाली आहे. देवशर्मा सांगतात, हे गुरुदेव, कोणत्या पापामुळे माझ्या आई वडिलांची अशी दुर्दशा झाली आहे? कृपया सविस्तर सांगा. मला जाणून घ्यायचे आहे. मग ऋषी वशिष्ठ सांगतात, ब्राह्मण देव शर्मा, लक्षपूर्वक ऐका. हा बैल जो तुझे बाप आहे, मागील जन्मात ते कुंडी नगराचे थोर ब्राह्मण होते. एक दिवशी त्याने एकादशीचा उपवास करून भोजन केले. ब्राह्मण एकादशीच्या व्रताच्या दिवशी दानधर्म केले नाही. आपल्या दारात आलेल्या गायींना त्याने कधीही चारा दिला नाही. त्याने आपल्या पितरांचे श्राद्धही नीट केले नाही. त्याच्या मागच्या जन्मी तुझ्या वडिलांनी तुझ्या आईचे तुझे मानसिक पाळीत समागम केला होता. या पापामुळे त्यांनी या जन्मी बैलाचे रूप धारण केले आहे. आता तुमच्या आईबद्दल ऐका. तुझ्या आईने मानसिक पाळी असतानाही जेवण बनवले. धार्मिक विधी करताना देवाच्या तुळशीला पाणी अर्पण केले. मानसिक पाळी असतानाही तिने ते देवाला अर्पण केले. या कारणास्तव एक महान पाप मानले जाते. मानसिक पाळीच्या काळात ती 3 दिवस अपवित्र होते. 3 दिवस अपवित्र होते. पाळीच्या काळात स्त्रीने पूजा करू नये. स्त्रियांनी या 3 दिवसात केसही धुवू नये.
यामुळे पतीचे आयुर्मान कमी होते. मासिक पाळीच्या वेळी झाड आणि तुळशीला स्पर्श करू नये. मासिक पाळीत असलेली स्त्रीसोबत सुद्धा संगमंग करू नये. जो कोणी मासिक पाळीच्या कपड्यांना स्पर्श करतो तो ब्राह्मणहत्येचा पाप करतो, त्यालाही अपराधी वाटते. ब्राह्मण हत्येचा पाप मासिक पाळीच्या स्त्रीच्या शरीरातील 3 दिवस राहतो आणि चौथ्या दिवशी स्नान करून ते पवित्र होते. चौथ्या दिवशी आंघोळ केल्यावर मासिक पाळीच्या स्त्रीने आपल्या पतीच्या चेहऱ्याकडे पाहावे आणि दुसऱ्या पुरुषाने चेहऱ्याकडे संगीत पाहणे. पती जवळ नसेल तर सूर्य देवाकडे पाहावे. गुरु वशिष्ठ सांगतात, हे ब्राह्मण, या पापामुळे तुझा बाप बैल म्हणून जन्माला आला आणि आई कुत्री म्हणून. देवशर्मा म्हणतात, मुनीश्वर, आता कृपया माझ्या माता-पित्याच्या उद्धारासाठी उपाय सांगा. गुरु म्हणतात, हे ब्राह्मण, कोणत्याही अमावस्येच्या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करणे, आई-वडिलांच्या उद्धारासाठी दान कर, गायीची सेवा कर आणि मातेला मिठाई खाऊ घाल. आपल्या आई-वडिलांच्या उद्धारासाठी देवाकडे प्रार्थना कर. मग ब्राह्मण तेच करतो. मग त्याचे आई-वडील सर्व पापापासून मुक्त होतात. भगवान विष्णू म्हणतात, माता लक्ष्मी देवी, मी तुला सांगितले आहे की मासिक पाळीच्या स्त्रीने कोणते काम करू नये. आता मी तुम्हाला सांगतो कोणत्या कारणास्तव स्त्रीला मासिक पाळी करावी लागते. सत्ययुगातील काल नावाने प्रसिद्ध असलेले राक्षस होता. तो राक्षस असल्यामुळे त्याचा स्वभाव उग्र होता आणि तो नेहमी लढायला तयार असायचा. मग एका दिवशी वृत्रासुरासह सर्व राक्षस स्वर्ग लोकात चढू लागले, युद्ध करू लागले. त्या राक्षसाकडे खूप शक्तिशाली शस्त्र होते जी देवता सहन करू शकले नाहीत आणि ते ब्रह्मदेवाकडे पळून गेले. तेव्हा ब्रह्मदेवाने त्यांना राक्षसाचा पराभव करण्याचा उपाय सांगितला. हे यंत्र तुम्ही या क्षणी महर्षी दधीचीकडे जा. ते तुम्हाला त्याच्या शरीराच्या हाडापासून शस्त्र पुरवतील. त्या शस्त्राचा वापर करून तुम्ही सुराचा वध करू शकाल. महर्षी दधीचीच्या आश्रमात जातात आणि प्रार्थना करतात. त्यांना शस्त्र देण्याची विनंती करतात. मग जगाच्या कल्याणासाठी महर्षी दधीचीने आपल्या शरीरातील हाडापासून शस्त्र तयार करताना त्या अस्त्रापैकी एक वज्र नावाचं शस्त्र आहे, जे भगवान इंद्राने धारण केले आहे. सर्व देवता वृत्रासुराशी युद्ध करण्यासाठी निघतात. देव आणि दानवांसाठी भयंकर युद्ध होते. सर्व देव दानवाशी युद्ध करण्यासाठी आकाशात जमा होतात आणि युद्धात तुटून पडतात. अग्निदेवाला अग्नीच्या हल्ल्याने जबाबदाऱ्या पेलायला लागतात. अग्नीच्या प्रभावामुळे शरीराचे प्रत्येक अवयव जळू लागतो. मग वरून देव पाण्याचा वर्षाव करतात आणि राक्षसांना बुडवतात. त्यामुळे राक्षस गर्जना करू लागतात. अशा रीतीने अनेक दिवस दैत्य आणि देवतांमध्ये भयंकर युद्ध चालू असते. तेव्हा देवराज इंद्र आणि रुद्रासुरा समोरासमोर येतात. दोघांमध्ये युद्ध होते आणि त्यानंतर देवराज इंद्र आपल्या वज्राच्या जोरावर रुद्रासुराचा वध करतो. राक्षस रुद्रासुराचा मृत्यू होताच ब्रह्महत्या त्याच्या शरीरातून बाहेर पडतो आणि इंद्राचा पाठलाग करू लागतो. मग ब्रह्महत्या इंद्राच्या शरीरात प्रवेश करतो. त्यामुळे इंद्रदेवाला ब्रह्महत्याचा पाप लागते. देव इंद्र ब्रह्मदेवाकडे जातो आणि त्याला ब्रह्महत्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी सांगतो. तेव्हा ब्रह्मदेव ब्रह्महत्याला इंद्राच्या शरीरातून बाहेर येण्याचे आज्ञा देतात आणि ब्रह्महत्या इंद्राच्या शरीरातून बाहेर पडतात आणि ब्रह्मदेवाला म्हणू लागतात की, परमपिता, आतापर्यंत मी वृत्रासुराच्या शरीरात वास करत होतो, कारण त्याने अचानक ब्रह्महत्या केली होत्या. इंद्राने त्याचा वध केल्यामुळे मी इंद्राच्या शरीरात वास करू लागलो. आता कृपया मला योग्य जागा द्या, मी जेथे राहू शकतो. मग ब्रह्मदेव म्हणतात, ब्रह्महत्या, मी तुला तुझे योग्य स्थान देतो. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की, ब्रह्महत्याचा वध केल्यानंतर तुझा एक चतुर्थांश भाग अग्नीच्या आत राहील, जो अग्नीला यज्ञ करत नाही तुम्ही त्यांच्या शरीरात प्रवेश करता आणि तुमच्या शरीराचा दुसरा भाग पाण्याखाली राहील, जो पाण्यात थुंकतो, मूत्र किंवा विष्ठा करतो, तुम्ही त्याच्या शरीरात प्रवेश करा. मग तिसरा भाग झाड, वृक्ष आणि झाडामध्ये राहील, जो विनाकारण कोणीही वृक्षस्थळी करेल तेही ब्रह्महत्या पापाचा दोष ठरेल. तेव्हा ब्रह्मदेवाने अप्सरांना बोलवून सांगितले, हे अप्सरा, ब्रह्मदेवाच्या हत्याचा एक भाग स्वीकार करा. अप्सरा म्हणाल्या, हे परमेश्वरा, तुमच्या परवानगीने आम्ही ते स्वीकारण्यास तयार आहोत, परंतु कृपया करून सुटकेचा काही मार्ग सांगा. तेव्हा ब्रह्मदेव म्हणू लागले की, अप्सरांनो, जो कोणी जेव्हा मानसिक पाळीच्या स्त्रीशी संभोग करील त्याच्या आत हा ब्रह्महत्या प्रवेश करील. अशा प्रकारे ब्रह्महत्याचा चार भाग होतात आणि एक आगीत, दुसरा पाण्यात, तिसरा झाडामध्ये आणि चौथा स्त्रियांमध्ये गेला. मानसिक पाळीच्या काळात जो कोणी स्त्रीला स्पर्श करून तिच्याशी संभोग करतो तो त्याचे ब्रह्महत्याचा भाग होतो. त्याला ब्रह्महत्याचा वध केल्याचे अपराधीपणा वाटतो. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, अशा प्रकारे मी तुला स्त्रियांच्या मानसिक पाळी मागील कथा सांगितल्या आहेत आणि मानसिक पाळीने स्त्रीने कोणते काम करू नयेत इत्यादी सुद्धा माहिती सांगितली आहे. महालक्ष्मी सांगतात, हे परमेश्वरा, आज तुम्ही मला खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आहे. मी पण तुम्हाला वचन देते, मानसिक पाळीच्या वेळी पूजा करणाऱ्या कोणत्याही स्त्री तसेच मानसिक पाळीच्या काळात पतीशी संबंध ठेवणाऱ्या स्त्रीच्या घरात मी कधीच प्रवेश करणार नाही. त्यामुळे मानसिक पाळीच्या काळात महिलांनी हे काम करू नका. आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्री हरी विष्णू लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.